स्लॉथ नावाचा प्राणी एकेकाळी हत्ती एवढा मोठा होता. बरोबर 35 Million वर्षाआधी स्लॉथ हे जमिनीवर राहायचे आणि ते एका राक्षसासारखे मोठे होते. पण मग ते इतके लहान कसे झाले आणि हे झाडावर का चढले? चला या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या व्हिडिओद्वारे आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन पण ऑन करून घ्या, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओ सर्वात पहिले तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळतील. स्लॉथ हा एक खूप गोंडस प्राणी आहे. हा जंगलात राहतो, झाडावर लटकतो आणि खूप हळूहळू चालतो, म्हणून आपण त्याला आळशी प्राणी म्हणून संबोधतो. स्लॉथ हा प्राणी इतका हळू चालतो की तो एका मिनिटात फक्त 6 ते 8 फूटच चालू शकतो. ते झाडाचे पाने खातात आणि झाडावरच झोपतात. आजचे जे स्लॉथ आहेत ना, ते दिसायला खूप शांत आणि लाजाळू वाटतात. त्यांचे शरीर झाडावर उलटे लटकण्यासाठीच बनलेले आहे. त्यांच्या हातांचीच रचना अशी असते की ते जेव्हा उलटे लटकतात तेव्हा त्यांच्या हातावर ताण येत नाही. त्यांचे पंजे खूप मजबूत असतात आणि त्यांची पकड मजबूत व्हावी यासाठी ते थोडेसे वाकलेले असतात. त्यांच्या शरीरावर दाट फर असतात आणि त्यांची वाढ उलटी होते, म्हणजे त्यांच्या अंगावर पडलेलं पाणी सहज वगळून खाली निघून जावं. या फरांमध्ये शक्यतो एक हिरवे शेवाळ लागतात, ज्यामुळे हे स्लॉथ झाडावर सहजपणे लपून जातात आणि ते शिकार करणाऱ्या प्राण्यांना दिसतही नाही. आता त्यांच्या जीवनाबद्दल सांगायला झालं तर स्लॉथ हे एकटेच राहणारे प्राणी आहेत. ते सहसा आपल्या जोडीदाराला प्रजननच्या वेळीच भेटतात. मादी स्लॉथ ही एका वेळेस एकाच पिल्लाला जन्म देते. बाळ जन्माला आल्यावर ते लगेच आपल्या आईच्या पोटाला म्हणजे तिच्या फरांना घट्ट पकडून लटकून राहते. त्या बाळाची आई त्याला दूध पाजते आणि काही महिने त्याच्या सोबतच झाडांवर घेऊन फिरते. स्लॉथ हे शाकाहारी प्राणी आहे, म्हणजे ते फक्त झाडांची पाने, फांद्या आणि कधी कधी फळे खातात. त्यांची पचनशक्ती खूपच मंद आहे, म्हणजे त्यांनी खाल्लेलं अन्न त्यांना पचायला खूप वेळ लागतो. यासाठी कधी कधी एक महिना सुद्धा लागू शकतो. यामुळे त्यांच्या शरीराला खूपच कमी एनर्जी लागते. त्यांच्या 24 तासापैकी 15 ते 18 घंटे हे झोपण्यातच जातात. त्यांना पाण्याची गरज ही खूप कमी असते, कारण की ते पानांमधून पाणी मिळवतात. जमिनीवर ते खूपच हळूहळू चालतात, पण पाण्यात मात्र ते खूपच चांगले पोहतात. हे त्यांच्या जगण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण की त्यांना एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जाण्यासाठी किंवा जंगलामध्ये प्रवास करण्यासाठी नद्यांना क्रॉस करावा लागतं. पण हा स्लॉथ प्राणी नेहमीच असा झाडांवर राहणारा आणि एवढा हळूहळू चालणारा नव्हता. 35 Million वर्षाआधी हे स्लॉथ जमिनीवर राहायचे आणि त्यांचा आकार एका हत्ती एवढा होता किंवा त्याच्यापेक्षाही जास्त. खरंच तेव्हा म्हणजे 35 Million वर्षाआधी खूपच वेगळं होतं. त्यावेळेस यांचे नाव मेगाथेरियम असे होते, म्हणजे खूप मोठा प्राणी. त्यावेळेस त्यांची हाईट साधारण 20 फूट एवढी होती आणि त्यांचं वजन सुमारे 4 टन एवढं असायचं. हे त्यावेळेस जमिनीवरच राहायचे.
गवत खायचे. त्याचबरोबर ते झाडांची पाने आणि मुळं पण खायचे. त्यांचे पंजे इतके मजबूत होते की एका पंजातच ते मोठे मोठे झाड पाडायचे. या प्राचीन स्लॉथचे जन्म आणि प्रजनन या आत्ताच्या स्लॉथ सारखेच होते अशी शक्यता आहे. म्हणजे मादी एका वेळेस एकाच पिल्लाला जन्म देत असे, कारण मोठ्या प्राण्यामध्ये ही सामान्य गोष्ट आहे. पण त्यांच्या आहाराबद्दल सांगायचं झालं तर ते तेव्हा पण शाकाहारीच होतं, पण त्यांची भूक आता सध्याच्या स्लॉथपेक्षा कितीतरी पटीने जास्त होती. त्यांना रोज खूप झाड, गवत आणि झुडपं खावी लागत होती, कारण त्यांचे शरीर खूप मोठे होते. ते जमिनीवरच जास्त राहायचे, कारण की त्यांचा आकार झाडावर चढण्यासाठी योग्यच नव्हता. त्यांची शरीर रचना ही त्यांना थंड हवेपासून वाचवण्यासाठी मदत करत होती. अशाच प्रकारे ते हिमयुगात सुद्धा जगलेले आहेत. दुर्दैवाने सुमारे 11,000 वर्षाआधी हवामानातील बदल आणि कदाचित मानवी शिकार यामुळे हे मोठे स्लॉथ नष्ट झाले. त्यांचं अवाढव्य शरीर आणि जमिनीवरील जीवनशैली यामुळे ते आजच्या झाडावर राहणाऱ्या स्लॉथपेक्षा खूप जास्त वेगळे होते. पण मग हे इतके लहान कसे झाले? कारण त्यांचं आयुष्य बदललं, जंगल बदलली, खाणं बदललं आणि यामुळे त्यांना नवीन जागा शोधावी लागली. स्लॉथचा आकार हा त्यांच्या राहण्याच्या जागेवर अवलंबून होता. जमिनीवर राहणारे स्लॉथ हे खूप मोठे होते आणि त्यांना खायलाही खूप जास्त लागायचं. जमिनीवर अन्न शोधत असताना त्यांना इतर प्राण्यांसोबत प्रतिस्पर्धा पण करावी लागायची, म्हणून ते खूप मोठे आणि ताकदवान होते. पण त्यापैकी काही स्लॉथ हे झाडावर जाऊ लागले, कारण त्यावेळेस जंगलात बदल होऊ लागले. जमिनीवर खूप कमी खायला मिळायला लागलं. खाण्याच्या अभावामुळे कदाचित त्यांचं शरीर पण कमी होत गेलं. लहान शरीराला खायला पण कमी लागतं आणि हलकं वजन असल्यामुळे झाडावर सर्व्हायवल सोपं जातं. म्हणून आजचे स्लॉथ हे खूप लहान आणि हलके आहेत. हे फक्त झाडावर राहतात आणि ते इतके हळू चालतात की ते एका दिवसभरात फक्त 40 फूट अंतर एवढंच पार करू शकतात. आणि एक मजेदार गोष्ट म्हणजे स्लॉथ आठवड्यातून फक्त एकदाच शी करतात. ते खाली उतरतात, उत्सर्जन करतात आणि लगेच झाडावर चालले जातात, कारण की त्यांचं झाडाहून खाली उतरणं हे खूप धोकादायक असू शकतं. त्यांची स्पीड एवढी कमी असल्यामुळे कुठलाही प्राणी सहज त्यांच्यावर हल्ला करू शकतो आणि त्यांचा जीव घेऊ शकतो. म्हणूनच ते झाडावर जगण्यासाठी इव्हॉल्व्ह झालेले आहेत. जुन्या स्लॉथमध्ये आणि नवीनमध्ये तुम्हाला हा फरक कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच खाली दिलेलं सबस्क्राईब बटन प्रेस करून सबस्क्राईब करून घ्या आणि लगेच हातोहात बेल नोटिफिकेशन पण ऑन करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि अजून एक, तुम्हाला हे माहिती आहे का, नारळीकर नावाचे एक मराठी वैज्ञानिक होते आणि त्यांनी बिग बँग थिअरीला चुकीचं प्रूव्ह केलेलं आहे. हे ते आपले मराठी वैज्ञानिक यांच्याबद्दलची इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. हा व्हिडिओ जर अजूनही बघितलेला नसेल तर क्लिक करून आत्ता लगेच बघून घ्या. धन्यवाद.